नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आता थोडा पाऊस थांबला आहे आणि आई बोलली की आपण जाऊ आणि रताळीचे वेली लावून येऊ. तर आई गेली पुढे आणि आता मी मागून जातो आहे. तर मग चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि इकडे आई आली वेली घेऊन रताळीचा वनडा करायला.
गेला नाही. टाकली अशी दोरे बांधायची.
बाजूला असेल ना.
तीन तरी पण काल कापून टाकला नाही. एका मनात आणायची मी कापून टाकला.
पाय देऊ नको, नरम होतात. हो, माती असते म्हणून बघ अशी लांब. असं एक खायचं.
कुठं?
जाता येतं.
हम्म.
वड्याने खाता आहे.
कुठं?
आणि तर आता
नंतर म्हणजे
हो.
खायला. एवढीच आहेत ना? ती वेगळी आहेत.
म्हणजे द्यावंच लागतं ते देते आपल्याला.
हे पिशवीतलं उघडू.
आधी वांड्यातली माती कुदल्याने सैल करून घ्यायची,
हा हा
नंतर मग ज्या वेली असतात त्या त्या मातीत पुरून घ्यायच्या.
संध्याकाळी करायला येऊन.
बाजूला ना रश्या बांधायच्या.
हो हो. आता माझी मेहनत फुकट जायची. एवढ्या
गेल्या वर्षी केलेलं त्यातलं काय नाही भेटलं,
मागून आणल्या तेवढ्या.
दोन तीनच जगले आहेत गेल्या वर्षीच्या. हे अगोदर लावायचे असतात ना,
हो, ते आता कुठनं लावायचे अगोदर?
आता
अगोदर जर ना ते गेला असता तिकडे ना तर गेला नसतं ते. पण टाकला आणि शेतीला थोडीशी.
आता भेटून ना आता लावतो
आपल्यात हाय त्या ते आणावं त्या सकाळी खायची. हे कोथिंबीर जर हाताने हे उकरून ठेव.
का.
चला काय चालू बघू भाजी. हात धुवावे.
या बाजूला इकडे पांढरी रताळी लावलेली आहेत आणि या बाजूला जी गुलाबी भेटतात ती रताळे आहेत. बघू शकता इकडे पानं त्यांची वेगवेगळी आहेत दोन्ही रताळ्यांची. आणि आमचा इकडे वनडा झालेला आहे तयार. आणि आम्ही गेल्या वर्षीसुद्धा इकडे लावलेली रताळी, तर जे रानातले डुक्कर आहेत त्यांनी ते वाट लावून ठेवली होती. सर्व बाजूला काही लावल्या नमुने ते आतमध्ये सर्व खाऊन टाकली. तिथले दोन तीनच चांगले वेलू रुजले होते, ते आता इथे बघू शकता तुम्ही त्या बाजूला. आणि आता हे आता नवीन लावलेले आहेत. इथे समोर आहेत बघ ते.
ते गवतात पण दाखव.
हां,
गवतात ना पण दाखव.
कवले चांगले आले भारीची भाजी. मस्त एकदम कवली कवली पानं आहेत भाजीची. समजते कशी खायची ती. बघू शकता तुम्ही इकडे खायची ते.
संध्याकाळी करायला येऊन.
बाजूला ना रश्या बांधायच्या.
हो. हो. आता माझी मेहनत फुकट गेली. एवढ्या
गेल्या वर्षी केलेलं त्यातलं काय नाही भेटलं.
मग मागून आणलं तेवढ्या.
आणि मित्रांनो इकडे बघू शकता आम्ही इकडे तेरी काढली आणि ही सर्व तेरी आईने काढली, कारण त्यांना समजतं चांगली कोणती तेरी आहे आणि खराब कोणती तेरी आहे ती. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.